थांब थांब थांब, ए थांब. अरे देवा, कॅमेरा चालू होईना माझा. यो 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 गो पिल्लू, यो घे रुद्र वाटी. हां चल, खाली तर कर, वाटी खाली कर की त्यांना दाखव त्याला. हा वर करतंय. हां सरक सरक सरक. हॅलो नमस्कार सगळ्या ताईंना, श्री स्वामी समर्थ. हे बघा, हे पिल्लूचं स्वतःचा चहा पिलाय आणि माझ्यापाशी पण कसा चहा टोस्ट खाताना येऊन बसलाय. मग अशी तुम्ही बघितलंच असेल, सकाळी सकाळी चहासाठी असं करतो. साखळी तोडून येऊन चहासाठी किचन कट्ट्यावर पाय करून बरोबर त्याला चहा शिजायला लागला वास लागतो. येते आता पण कसं चहा पाव खायसाठी बसलाय बघा येऊन टोस्ट खाण्यासाठी माझ्या बाजूला. खूप चहाचा वेड आहे त्याला. ते बघा सकाळी सकाळी इथं चहा टोस्ट कसं खायला लागलंय. तेव्हा हे चहा टोस्ट खाऊन एवढं झाल्यावर अजून चप्पल पण खायचीच होती आम्हाला.
ए, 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 धर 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 धर.
सगळ्यांच्या चपला तोडायला लागले, जरा मोकळं सोडलं ना. काल तर नवीन कोरे चप्पल तोडले बघा, मी तुम्हाला दाखवते परत. हे बघा, सगळ्यांच्या चपला तोडायसाठी असं करून बूट सँडल काहीसुद्धा राखत नाही. मला तर कुठं जाय यायला एक चप्पल ठेवली नाही ह्याने. सगळ्यांचे अंगठे तोडलेत, स्लीपरचे, चप्पलचे, सगळ्या चपला असं करून टाकायला लागले. लय आगावे, किती पण मारू दे, काय पण करू दे. डॉक्टरला विचार, डॉक्टर म्हणते त्याचे दात सळसळ करतेत, त्याला दात यायला लागले म्हणून असा करत असेल म्हण, छोटा आहे. ते बघा काहीच राखत नाही. ते तोंडाला बांधायचं आणलं होतं, बांधतात ते मुसकं काय, ते पण त्यानं ठेवलं नाही. बघा सकाळी सकाळी मी इथं परत सडा मारून रांगोळी वगैरे काढली होती. शूटिंग काय घेतलं नव्हतं आधी, उशीर झालं होतं रांगोळी वगैरे काढून. पुन्हा माझ्या लक्षात आल्यावर शूटिंग घेतलं. मग मी बाहेर येऊन जरासं रोडवरच एकदम घर असल्यामुळं ते कॅमेरा बाहेर नेऊन शूट करायलाच नको वाटतं. हे इथं बसलं होतं चहा पाव खाऊन चप्पल खाऊन सगळं झाल्यावर येऊन इथं पायरीवर असं बसलं होतं. हे बघा उमऱ्याचं हळदीचं लेपन वगैरे केलं होतं मी सगळं. आज पौर्णिमा होती ना, त्याच्यामुळे गुरुवार पण होता, होळी पौर्णिमा सगळं चालू होतं. सत्यनारायणची पूजा वगैरे मांडायची होती. सकाळी सकाळी गडबड सगळीच चालू होती. झाडाला पाणी वगैरे घातलं होतं तेव्हा तिकडं ऊन भरपूर पडायला लागले आता.
कशी बस.
सात आठ वाजताच एवढं मोठं ऊन असते. कसं बसलंय ते, खूप आगाव आहे. मग इथं माझी देवपूजा चालू होती. हे बघा मी वस्त्र बदललं होतं, गुरुवार असल्यामुळं देवा देवघरात पिवळ्या कलरचं वस्त्र वस्त्र अंथरलं होतं. पुन्हा इथं देव स्वच्छ करायला घेतले होते, खाली सगळे काढले होते मी. इथं पाणी घेतलं होतं प्यायचं देवांसाठी. हे ना मी गोदाजल म्हणून केंद्रातून घेतलं आहे ताई ताईंनो.
हे बघा इथं हे.
ही बॉटल वीस रुपयाची आहे, खूप छान आहे. मला एक जणांनी सांगितलं की ह्याच्याने देव छान निघतात म्हणून मी घेतलं होतं. मग ते मी पहिल्यांदाच वापरायला लागले होते. आणि चांदीच्या देव हे करण्यासाठी टाक वगैरे आहेत ते स्वच्छ करण्यासाठी मी कोलगेट आणि ब्रश घेतला होता तिथं. आणि हे बाकीचे पितळचे वगैरे देव आहेत ना, त्यांच्यासाठी मी ते गोदाजल आणलं होतं. तेव्हा स्वामींचं पाट वगैरे, त्याच्यावरचं वस्त्र सगळे मी इथं देव स्वच्छ घासून घेतले. तेव्हा खूप छान निघले कोलगेटनं वगैरे. सगळे देव स्वच्छ करून घेतले होते. आंघोळ घातली सगळ्यांना. महादेवाची पिंड वगैरे खूप स्वच्छ देव निघाले होते त्याच्याने. थोडंसं एक दोन थेंब ते लिक्विड सोडून असं ब्रशने घासलं तर फेस फेस झालं होतं. हे बघा, हे देव देव स्वच्छ केलेलं सगळं पाणी. आज सत्यनारायण होतं म्हणून मी सत्यनारायण पांढऱ्या कलरचं वस्त्र घालणार होते सत्यनारायणच्या फोटोला. हे बघा, मी परत हळूहळू इथं सगळ्या देवांना अष्टीगंध वगैरे केंद्रातलं स्वामींना अत्तर लावून घ्यायला लागले. इथं पूर्ण अंगाला माळ घातली. स्वामींचा फेटा एक हे झालाय, जरा फाटलाय. ह्या कुत्र्यानेच देवपूजा करताना ना नेऊन ह्या पिल्लूने बाहेर फाडून टाकलाय. काढून ठेवला होता मी खाली, येऊन कधी नाही ते घेऊन जाऊन फाडून टाकलाय. आणि असं पण देवघरात देवपूजा केली की ह्याचं दिवसभर त्या देवघरात काम असतं. तांदूळ असतात ना तिथं ठेवलेले, ते खायला जायचं असतं. ह्यानं माझी एक कवडी हरवली बघा देवाची. सात कवड्या असतात, मी केंद्रातून आणल्या होत्या, घेतल्या होत्या. सात कवड्या होत्या त्याच्यात. ह्याने ना दोन दिवस झालं एक कवडी दिसत नाही. बघा हे किती छान निघाले पिंड, एकदम देव चमकायला लागलेत नवीन सारखे. आणि हे सगळे नवीनच आत्ता माझे दोन तीन वर्षातलेच देव आहेत सगळे, एक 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 घेतलेले. ते टाक वगैरे तर आहेत ना चांदीचे, ही अन्नपूर्णा मूर्ती मी के ह्याच्यातनं आणले होते, नाशिकच्या केंद्रामधून आणले होते. चांदीचे टाक ना मला नाशिकच्या केंद्रातून घेतले होते मी. आमच्या आधीचे होते सासूबाईंचे, खराब झाले होते. मग खराब झालेले काकू आमच्या म्हटल्या नको देवघरात ठेवा, नवीन घ्या म्हटल्यावर मी केंद्रातून घेतले होते. होय, श्रीयंत्र सगळे आत्ता ह्या दोन तीन वर्षातले घेतले. बघा, याच्यात सहाच कवड्या आहेत. मी मोजत होते कवड्या, एक ह्याने कवडीच कुठं टाकले, मी सारखी मोजत होते तरी पण सहाच होत्या. अजून पण सापडलीच नाही आहे. आता कुठं आहे काय माहिती ती एक कवडी काय झाली. हे काहीच ठेवत नाही, जरा इकडे इकडे डोळा गेला की सगळं घर सगळं शोधतंय. हे बघा, पूर्ण खूप देवघर छान दिसायला लागलं होतं. गुरुवार पौर्णिमा तो एक उत्साहच वेगळा होता सगळा. आणि देवघर पण खूपच छान दिसत होतं. इथं मी नंतर आले ते कपाट पुसायला. कॅमेरा खूपच जवळ धरला गेला होता. हे काय ह्या दोघांचं इकडं चाललं होतं, पेप्सी खायचं काय करायचं, मला काही कॅमेरा धरू लागेना आणि काय नाही. मीच एका हाताने कॅमेरा धरून एका हाताने आपला कपडा फिरवायला लागले होते. बघा, कपाट पुसून घ्या म्हटलं, हळद टाकून, मीठ टाकून, गोमूत्र टाकून पाणी घेतलं होतं फरशी पुसण्यासाठी. इकडं सगळं काय एवढा धुरळा यायला लागला उन्हाने, काय विचारायला नको. खूप हवा सुटायला लागले, वारं सुटलं की सगळं मातीच माती घरात येते. मग म्हटलं घर पुसायच्या आधी एक कपडा फिरवून घ्यावा आणि मगच फरशी पुसून घ्यावी. माझं चालू होतं कपडा फिरवायचं काम. रोज पण असतं, भरपूर काम असतं, पण मला असं अजून कशाची कशाची शूटिंग घ्यायची, कसं घ्यायचं, काम करू का ते शूटिंग घेत बसू, ते एकतर शूटिंगवरच लक्ष राहतं, नाहीतर मग कामावरच. ते घ्यायला पण येत नाही तेवढं कॅप्चर करायला सगळं लगेच. माझं एकदा कामाला लागलं की ते कामातच लक्ष असतं, मग ते सारखं मोबाईल घे, बघ, शूट कर होतच नाही मला.
खाते.
कधी खाली मान घालून काम करायला लागले की तेच होतं. हे बघा, हे नवीन आपल्याकडे पाऊच आलेले आहेत ताईंनो. हे पाऊच ना एकशे साठ रुपयाला तीन आहेत. खूप छान आहे क्वालिटी, चैन वगैरे प्लास्टिक सगळं ह्याचं चांगलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असतील ना, ऑर्डर करायचे असतील ना, तर ऑनलाईनला एकशे साठ एकशे सत्तरपर्यंत बसतील. दहा रुपये फक्त ह्याचे शिपिंगचे पडतील. कोणाला पाहिजे असतील तर नक्की मला कॉल करून सांगा. तीन का चारचा सेट आहे बघा हा, चार पाऊच आहेत एकशे सत्तरमध्ये. खूप छान आहे. ती मला दीडशे रुपयाला पडते बघा ते. मग आता शिपिंगला आणि असं मिळून एकशे सत्तर रुपयेपर्यंत जातं ते. खूप छान छान कलर आहेत. पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, इथं मी संध्याकाळ झाली होती, पूर्ण सगळं असं सत्यनारायणचं पूजेची मांडणी करून घ्यायला लागले होते. हे सारखं चालूच होतं माझं, जरा जरा थोडं थोडं उठायचं, जेवढं साहित्य आहे ते मांडायचं, पुन्हा ते नाही आवडलं परत दुसरं मांडायचं, ते काढायचं. हे पाच सहा वाजल्यापासून चालूच होतं माझं. इकडं पोळ्याला डाळ शिजू घातलेली होती, कुकर लावला होता. ही तयारी, ही पानं मांडली, कोणी नाही आणली म्हणून मी आंब्याची ठेवली होती तिथं, दोन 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 जोड पानं सगळी. आणि परत पोरगं घेऊन आलं शुभम, परत बाजारातून खाऊची पानं घेऊन आला. मग परत ती पानं काढली आणि ती ठेवली. तो नंतर हार आणि हे काय ना, हार, पानं, फुलं परत घेऊन आला होता. माझं माझी पूजा मांडायचं चालू होतं, एक ठेवायचं एक काढायचं. आणि ती पानं काढली आणि ती ठेवली. हे बघा, इथं आरतीचं ताट सजवलं. हे मला असंच बाहेर पण होळीची पूजा करायला न्यायचं होतं. इथं पण पूजा होती सत्यनारायणची, पंचपाळं वगैरे सगळं मांडून घेतलं होतं. सत्यनारायणला पांढरं वस्त्र लागतं चौरंगावर अंथरायला, म्हणून फोटोला पण मी पांढरंच वस्त्र घातलं होतं आणि चौरंगावरती पण पांढरंच वस्त्र टाकलं होतं. आणि तीन सुपाऱ्या, दोन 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 पानं, जोड पानं ठेवतात. आणि असे सगळी पूजा मांडून घेतली होती. पुन्हा जाऊन होळी करून होळी पेटवून आलो आणि मग मी कथा वगैरे वाचून मग पूजा करून घेतली होती.
खाली वाकी, खाली वाकी.
हे बघा, असे बाहेर संध्याकाळी छोटी तेवढीच दारात होळी करून घेतली होती आपल्या आपल्या. नंतर हे बघा, घरात येऊन परत त्याने ते सगळं ताट वगैरे सजवलं होतं शुभमने. आणि मग परत कथा वाचून घेतली, देवा अगरबत्ती सगळं केलं इथं. संध्याकाळी सुपाऱ्यांचे वगैरे सगळे ते वरुण देव, गणपती, पुन्हा कुलदेवी अशा तीन सुपाऱ्या असतात, त्यांची पूजा, फूल वगैरे, तुळशीचं पान, साखर ठेवून हे काय नाही ते शोचं ताट वगैरे सगळं सजवून घेतलं होतं शुभमने, फुलं वगैरे टाकून. मग मी कथा वाचून घेतली. खूप गडबड झाली त्या दिवशी.
म्हणजे बघा खूप छान वाटतं असं काहीतरी घरात पूजा असेल ना तर मला तर काय सुचतच नाही. मला खूप सगळेजण ओरडतात, काय ते मांडत बसते आणि पुन्हा काढत बसते, सारखी बघेल तेव्हा देवपूजाच करत असते म्हणून कशाची तर कशाची तर. म्हणून मी परत लगेच शुक्रवार होता, वैभवलक्ष्मीचा उपवास होता, व्रत होतं, मी त्या दिवशीची घेतले, पण फक्त इन शॉर्टला व्हिडिओ टाकला होता बघा, मी शॉर्ट व्हिडिओज टाकला आहे. हे बघा इथं संध्याकाळ झाली, ह्या दोघांच्या झोपा कशा चालू ते जाऊन झोपलं की हे पिल्लू जाऊन त्याच्या अंगावर हात ठेवून झोपते बघा. असा होता आजचा दिवस. खूप सगळ्या पूजा केल्या, खूप छान वाटलं. तरी माझं कुंकुमार्चन वगैरे थोडंसं राहिलं होतं सेवा. असो आता श्री स्वामी समर्थ.